खासदार श्रीमंत छत्रपती udayanraje Bhosale यांचे कट्टर समर्थक व सामाजिक कार्यकर्ते प्रीतम कळसकर यांचा वाढदिवस राधिका संकुलन येथे मोठ्या उत्साहात पार पडला. अल्प कालावधीतच प्रीतमदादा कळसकर हे तरुणांसह ज्येष्ठांमध्येही लोकप्रिय झाले आहेत. त्यांच्या वाढदिवसानिमित्त udayanraje Bhosale यांनी त्यांना फोनवरून शुभेच्छा दिल्या. यावेळी हजारो कार्यकर्ते प्रीतमदादा यांच्या वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित होते.
एक मन है, एक बात जो मैंने कमिटमेंट कर
मी सहर्ष स्वागत करतोय आणि थोडंसं सहकार्य करण्याची आपल्या सर्वांनाच आप्पा हे देखील या ठिकाणी उपस्थित होत आहेत. आदरणीय आप्पांचं आम्ही सहर्ष स्वागत करतो. त्या दिवशी माझ्या मुला प्रीतम दादा यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी, आपल्या शुभेच्छा देण्यासाठी थोडा वेळ वाट पाहावी. केक कट केल्यानंतर आपण सगळ्यांनी शुभेच्छा द्याव्यात असे त्यांचे तीर्थरूप त्यांच्या मातोश्री डिंपल पवार मॅडम मंचावर उपस्थित आहेत. पूजाताई देखील स्टेजवर उपस्थित आहेत. कळसकर आणि पवार परिवारातील हे सर्वच फॅशन शो असेल जो महाराज साहेबांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आयोजित केलेला होता. गांधी मैदानावर अशा प्रकारचं पदांनी यशस्वी आयोजन केलेलं आपण सर्वांनीच अनुभवलेलं आहे. कोणताही कार्यक्रम असो, उपक्रम असो, तो भव्य दिव्य करायचा, त्यातून सर्वांना मनोरंजन व्हावं हा एक माफक उद्देश ठेवून हे कळसकर कुटुंबीय वर्षभर वेगवेगळे कार्यक्रम आयोजित करत असतं. अमित सोलंकी आणि त्यांचा मोठा मित्र शिवानीताई यांना देखील स्टेजवर येण्याची विनंती आहे. मातोश्री नलिनीताई कळसकर आणि स्नेही राजेंद्र पवार याही मान्यवरांना मी मंचावर येण्याची विनंती करतोय. बाहेर थांबले.
द्या.
प्रीतम दादा, तुम्ही बोला म्हणजे.
जी मुजरा मालक. एक एक जी हा एक बोला बोला, एक मिनिट, माईकला लावतो फोन. जी लाव.
प्रीतम
जी.
मनापासून तुला आयुष्य खूप खूप प्रगती तुझी व्हावी.
जी, thank you Maharaj.
आणि खूप खूप तुझ्या हातून समाजकार्य करावं.
जी.
हे केवळ तुलाच नाही, तुझ्याबद्दलच बोल.
जी.
आज तुझा वाढदिवस आहे, पण जेवढे उपस्थित लोक आहेत
जी. जी.
त्या सगळ्यांना या शुभेच्छा लागू होतात.
जी जी.
कारणास्तव काय कारणास्तव माझी मुलगी उद्या जाते परत बोर्डिंगला, त्या मी उपस्थित राहू शकलो नाही. पण खऱ्या अर्थात एकामेकाला नावं कोणी कोणा सगळ्यांनी मिळून एक समाजसेवेचं व्रत जे हातात घेतात त्या हिशोबाने काम केलं पाहिजे. आणि त्या प्रत्येक ह्याच्यात तुम्हाला जे जे मधून मदत आहे त्यात कुठेही मी पडणार.
जी.
कालही माझं ते म्हणणं होतं, आजही उद्या आहे तेच राहणार आहे.
जी.
किंबहुना कधी कधी मला असं वाटतं की अनेक लोक म्हणतात की तुम्ही समाजकारण करता कशाला, काय एक मानसिक समाधान आणि त्यातूनच या घराण्यामध्ये राहतोय त्या घरा परंपरा राखण्याकरता आज एकुलता एक मी आहे आणि ती मी राखत आलो. आणि ते राखत असताना आपल्या सगळ्यांचं जे प्रीतम असेल ना, ते सगळे जेवढे उपस्थित आहेत आपल्या सगळ्यांचं सहवास मला या ह्याच्यापेक्षा अजून काय मागायचं असतं तर देवाकडे मी स्वतः मागितलं, काय मागू स्वतः? मी फक्त एवढंच सांगेन की जेवढे आपण सगळ्यांना जे प्रीतमला मी सांगितलं, आपल्या सगळ्यांचं lot of success, lots of love माझ्याकडनं आणि खूप खूप प्रचंड आपण पुढे जावं. त्या काही मला जेवढं मी कुठेही कमी पडणार, फक्त I am so sorry, मी येऊ शकलो नाही, मला माफ करा, एवढंच या प्रसंगी सांगतो.
जी.
आणि पुन्हा एकदा प्रीतम
जी जी महाराज.
भांग बिंग पाडली.
नाही मालक, असं नाही, आम्ही माफी मागतो. हो हो हो. जी जी जी, thank you.
hello, Maharaj साहेबांचा आवाज आपण ऐकलाय, आपला आवाज महाराज साहेबांना ऐकूयात.
Video.
जोरदार टाळ्या वाजूयात महाराज साहेबांच्या या सदिच्छा आणि शुभेच्छांसाठी.
शिवानीताईंच्या माध्यमातून सामाजिक कार्याची पहिली सुरुवात झाली ती साताऱ्यातील गरीब आणि गरजू रुग्णांसाठी मोफत रुग्णवाहिका शिवानीताईंनी.
साहेब, सर्वांचे लाडके महाराज साहेब आणि त्यांचे अगदी निकटवर्तीय कट्टर जे काही चांगले शब्द वापरता येतील ते प्रीतम दादाला कमी पडतील असं.
आज या ठिकाणी तुमच्या सर्वांचे लाडके प्रीतम आणि माझे पती यांचा वाढदिवस आहे आणि त्यांना शुभेच्छा देण्यासाठी तुम्ही एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित राहिलात, त्याबद्दल मी सर्वांचं खूप खूप स्वागत करते आणि आभारी मानते. Thank you.
मी महाराज साहेबांचे आभार मानतो, त्यांनी वेळात वेळ काढून फोन केला. इथं माझे सर्व जमलेले मित्र परिवारांचे पण आभार मानतो. Thank you.
के लिए सलामी दो. आपण सर्वांनी दीक्षा डिशक्याव डिशक्याव करायचंय. ओके, चलो. प्रीतम दादांच्या वाढदिवसानिमित्त आज आपण प्रीतम दादांना सलामी देऊया. सलामी देंगे, सलामी दो. Thank you.
जरा थोड्याशा टाळ्या. स्टेजवर एकदम गर्दी करू नका. शांततेत शिस्तीत कृपया आपण सर्वांनी स्टेजवर या. शुभेच्छा दिल्यानंतर एका बाजूने वर या, एका बाजूने खाली उतरा अशी त्यांनी जेवणासाठी पाठीमागच्या स्वागत या सर्व सहर्ष स्वागत करतो. सातारा जिल्ह्याच्या विविध प्रीतम दादांचा हा वाढदिवसाचा केक या ठिकाणी आपण सर्वजण कापताना अनुभवतोय.
आपण सर्वजण देखील टाळ्या वाजवून प्रीतम दादांना वाढदिवसाच्या सदिच्छा आणि शुभेच्छा देऊया. आपल्या सर्वांसाठी स्नेहभोजनाची उत्तम व्यवस्था या स्टेजच्या पाठीमागे केलेली आहे.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.